किचनमध्ये चटपट चणे करणार आहोत. चटपट चणे असे म्हणजे कुरकुरीत असे चणे करणार आहे, त्याला चटपट चणे म्हणतात. आता या चटपट चण्यांची लहानपणची एक आठवण सांगते. आमच्या खेडेगावातून माझा जन्म खेडेगावात झालेला आहे आणि आम्ही खेडेगावातच वाढलेलो. तर तिथे मग चैत्र महिन्यात हळदी कुंकू असायची. हळदी कुंकू असलं की तिथे असे हरभऱ्यांनी ओटी भरायची, कुमारिकांची, सवाष्णींची अशी हळदी कुंकवाला ओट्या भरल्या जायच्या. आणि तेव्हाच्या ह्याच्यात काय हरभरे भरपूर नसायचे, थोडे थोडेच हरभरे असायचे. पण घरी आलो की आम्हाला ते चटपट चणे करून मिळायची एक घाई असायची. मग आमची आई आम्हाला ते चटपट चणे छोट्याशा कढईत करायची आणि सगळ्या आम्हाला भावंडांना ते वाटून द्यायचे. आणि ते आम्ही इतके आनंदान मजेत खायचे. तुला मिळालेत कमी, मला जास्त, असं त्याच्यात असायचं. तुला चार जास्त मिळालेत, मला कमी मिळालेत, अशी पण ती एक आठवण आहे आमची. आणि खूप असं मजेत आमचं लहानपण गेलेलं आहे. आणि छान तेव्हाची आज मला आठवण माझी जागी झाली की आम्ही अशी भावंडं बसून चटपट चणे खायचे. पण हे मऊभाताबरोबर सुद्धा छान लागतात. मऊभात आणि हरभरे असंही कॉम्बिनेशन छान आहे. ज्यांना तोंडी लावणं असं कुरकुरीत आवडतं त्यांना. तर त्याच्यासाठी घेतले आपण हरभरे घेतले. फोडणीचं साहित्य म्हणजे आता मी तेल घालणार आहे कढईत. याला जरा तेल थोडं जास्त लागतं. 2-2.5 पळ्या तेल घातलं आहे. त्यानंतर मोहरी, हिंग, हळद, तिखट, वाटलं तर थोडा गोडा मसाला असला तरी चालतो, नसला तरी चालतो, पण मी थोडा गोडा मसाला घालणार आहे. मीठ, किंचित चवीला साखर, एवढंच ह्याचं साहित्य आहे. आता मी तुम्हाला कृती दाखवते. मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली. आता चांगली आपली मोहरी तडतडली की त्यावर आपण हिंग घालायचा आहे. याला हिंगाचा वास चांगला हवा, व्यवस्थित हिंगाचा वास लागतो, त्याच्यामुळे हिंग त्याच्यात व्यवस्थित घालायचा. त्यानंतर हळद घालणार आहे आणि हळद घातली की आता आपण त्याच्यावर हरभरे टाकणार आहोत. आज हे हिरव्या रंगाचे आणलेले होते म्हणून हिरवे आहेत, नाहीतर आपले नेहमीचे जनरल हरभरे असतात ते. हे सुकेच हरभरे आहेत पण ते हिरवे आहेत. सुके हरभरे भिजत घातलेले आहेत आणि मोड आणलेले आहेत. हे पण चांगले परतून घेणार आहोत. खूप छान रेसिपी आहे ही, एकदम असं गप्पा मारता मारता खाण्यासारखी रेसिपी आहे. हे जेवणाचंच नव्हे, असं संध्याकाळी बसलोय किंवा सकाळी बसलोय तरी मस्त मजा गप्पा मारता मारता ही खायला रेसिपी छान आहे. ठेवते.
हे बघा, असे हे छान परतून घ्यायचे एकदम मस्त कुरकुरीत होईपर्यंत. चटपट चणे तर नावच असं आहे, चटपट चणे. आणखीन याच्यावर काही प्रक्रिया केल्या की ते चणा कोळीवाडा पण होतो, तोही मी तुम्हाला एकदा करून दाखवणार आहे. जी आपण हॉटेलात अगदी जाऊन महागडी डिश म्हणून खातो ती मी तुम्हाला करून दाखवणार आहे, चणा कोळीवाडा. अजून चांगले परतायला हवेत, कुडकुडीत झाले पाहिजेत. आणि वर खोबरं आणि ती साखर खूप सुंदर लागतात, एकदम छान. सालं बिलं सुटायला लागलेत हरभरे आपले, व्यवस्थित भाजले गेले. हे बघा आवाजही येतोय खुळखुळ. असेच ते कुडकुडीत खायचे असतात. हे तिखट घालते त्याच्यावर, लाल तिखट. हे बघा फुटफुट आवाज येतोय. तेल जास्त दिसलं तरी ते आता कमी होईल हळूहळू. हे बघा फटाफट आवाज येतोय, लांब राहायचं नेहमी. किंचित साखर, अगदी समजा बेसन आपल्याला तेल किंचित जास्त वाटलं तर थेंबर पीठही आपण लावू शकतो वरून. ज्यांना अगदी कमी तेल हवं असेल त्यांना ते मुरवू शकतो तेल आपण. मीठ टाकते, म्हणजे अगदी सुखे होतील. पण हे खरं हे असेच चांगले लागतात. आणि झालं आता ते तेल कमी होत आलंच. वाटलं तर आपण थेंबर त्याच्यावर पीठ लावायचं, पण काही जरूर नाही, असेच खायचे. अजून ते कमी होईल सगळं तेल बिल. थोडा गोडा मसाला घातलाय, परतून घेते चांगलं. खोबरं घातल्यावर ते बघा तेल कमी झालं. आणि असं हे खोबरं छान दिसतं वरती. असं खोबरं दिसलं पाहिजे आणि ते थोडं करपलं पाहिजे, मग आणखीन चांगलं लागतं चवीला. हे बघा आता तेल पण कमी झालं. तर हे आपले हरभरे तयार आहेत, मस्त झालेत एकदम छान. हे बघा कुडकुड आवाज येतोय. काय चणा कोळीवडा ह्याच्यापेक्षा आणखीन वेगळा असतो, याच्यावर थोडी आणखीन प्रक्रिया असते. एकदा दाखवते चणा कोळीवडा करून.
असे हे आपले कुडकुडीत चटपटीत चणे, चटपट चणे खाण्यासाठी तयार आहेत. एकदम छान अशी ही रेसिपी आहे. कुरकुर आवाज आला ना, मग असे तुम्ही करून बघा. तर मी हे कसे केले त्याचा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. यापूर्वी मी तुम्हाला पावटे पण करून दाखवलेले आहेत असे, त्यानंतर डाळिंब्या करून दाखवलेले आहेत, तेही माझे जुने व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर आवडले तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.